आहे. मंडळाचे संस्थापक श्री विकी पंढरीनाथ चौधरी. मंडळ यावर्षी सादर करत आहे जिवंत देखावा स्वराज्याशी गद्दारी, स्वराज्याशी गद्दारी.
महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, शोभते खणी किती नरमणी. संत जन्मले हिच्या कुसव्या, संत जन्मले हिच्या कुसव्या. शारदा भक्त शोभती खास. घटमाथ तळी कोकण की नंदन वन भास गिरवाण, स्वर्गाला वाट जणू देवा, लाभला असा ठेवा.
मंडळी, या महाराष्ट्राच्या भूमीत जसा चार वेद आणि 64 कलांचा सुकाळ होता, तसाच पराक्रमी तलवारींचाही इथं बोलबाला होता. महाराष्ट्रातल्या सह्याद्री पटलावर शिवसूर्याचं तेज असं काही तळपत होतं की परकीय सत्तांच्या डोळ्यांसमोर अंधारी आली. त्यांची तख्त गदगदा हलू लागली. हा शिवसूर्य म्हणजेच या महाराष्ट्राचं अहोभाग्य छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या अस्मितेतून प्रकट झालेल्या या नरसिंहानं प्रतापगडाच्या पायथ्याशी अन्यायी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. स्वराज्याची नौबत त्रैलोक्यात दणाणली. पुढं महाराज सिद्धी जौहरच्या विळख्यातूनही सही सलामत सुटले. विजयोत्सवाच्या तोफांची सरबत्ती अजून विरतच होती आणि त्याच वेळी हैबतराव शिळीमकर कान्होजी नाईकांच्या वाड्यात दाखल झाले. कान्होजी नाईक, कान्होजी म्हणजे 12 मावळातील मातब्बर आसामी. त्यांचा दरारा आणि शब्द दोन्हींचं वजन सारखंच होतं. अफजल खानाच्या स्वारीत कान्होजींनी आपलं सर्वस्व स्वराज्याच्या आणि महाराजांच्या पायी वाहिलं आणि कान्होजींच्या सदरेवर.
हैबतराव, अहो या की, वाट कशी चुकली म्हणायची? काय मनसुबा?
नाही नाही, मनसुबा म्हणाल तर जरा अवघडच विषय आहे. तवा
हैबतराव, बिनघोर बोला. अहो, साम्राज्याच्या सरदार शिलेदारसनी काय अवघड आहे?
नाही, राज पन्हाळ्याहून सुटलं. आई जगदंबेची कृपाच झाली. त्याच्या बी अगोदर तो अफजल खान नावाचा दैत्य आई भवानीनंच राजाच्या हातून मारून घेतला बघा.
आणि तुमच्या समशेरीचा तर काय बोलबाला सांगावा नाही.
असा फिरून घास कशा पायी घेताय हैबतराव? अहो, जे असेल ते खुल्या दिलानं बोला की.
बर नाही, खानाच्या भेटीनंतर प्रतापगडाच्या पायथ्याशी जी धुंद उडाली त्यातनं बरीच मंडळी निसटली बी.
वय तर सुलतानजी निसटला, खंडोजी निसटला, प्रतापराव निसटला आणि त्या खानाचा पोरगा त्यो फाजल त्यो बी निसटला. मुसे खान, याकूत खान, अंकुश खान, हसन खान ही समधी निसटली बघा.
नाही, त्यांचं जाऊ द्या नाही, पण आपल्या माणसाचं काय?
आपली माणसं कोणती आपली माणसं? अरे बाका वक्त आला असताना स्वामी निष्ठा दाखवायची सोडून, आपल्या राजाची साथ सोडून गनिमांना जाऊन मिळते, त्यासनी तुम्ही आपली माणसं म्हणता वय हैबतराव?
तसं नव नाही, पर त्यासनी पश्चाताप झालाय, लपून आहे ती. महाराजांनी त्यासनी अभय दिलं तर?
काय डोसकं फिरलं काय हैबतराव? दगाबाजी करणाऱ्याला अभय आणि ते बी शिवाजी महाराजांकडनं. हैबतराव, एक वेळ आभाळ वाकल आणि धरणीला टेकल, पण शिवशाहीची शिस्त नाही वाकायची. वाकडा गेला का तुकडा पडणारच. कोणाबद्दल बोलताय तुम्ही? आमासनी समजेल का ते?
आपले खंडोजी खोपडे.
हैबतराव, नाव काढू नका त्याच. त्यो मोर असताना तर.
नाही, तसं नाही, नात्यात सासरं लागते. जीवाच्या भीतीनं जंगलात लपून आहे. लई पश्चाताप झालाय त्यासनी. नात्याचं पदर मध्ये आहे हो. महाराजांनी अभय द्यावं म्हणून त्यांच्याकडे शब्द टाकायला.
हैबतराव, शिवशाहीमध्ये वशिलेबाजीला थारा नाही. आमच्या ज्यांना कोणाची बी रदबदली व्हायची नाही.
पण नाही, महाराज तुमचंच ऐकतील. महाराजांपाशी तुमचंच वजन आहे. तुमचा शब्द खाली पडू नाही द्यायचे महाराज. आणि तुम्ही बी खंडोजीच्या बायकोला बहीण मानलाय, तेव्हा तिचं कुंकू तेवढं वाचवा नाही, तिचं घरदार आणि खंडोजीचा जीव वाचवा असं आम्ही म्हणतो नाही.
हैबतराव, हैबतराव, कोणच्या धर्मसंकटात टाकलं आमासनी? बघ तू काय होतंय का. तवर खंडोजीला रानावनात लपून राहा म्हणावं.
लई उपकार होतील बघा. येतो म्या, येतो म्या. नाही, तिचं घरदार आणि खंडोजीचा जीव बहीण मानला आहे.
कान्होजींच्या मनात विचारांचं मोहळ उठलं. महाराजांपाशी रदबदली करणं म्हणजे अशक्य गोष्ट होती. कान्होजींनी मनाशी काहीतरी निश्चय केला आणि ते तडक निघाले शिवाजी महाराजांकडे.
आणि सदरेवर
नाईक,
या या.
महाराज, पायाशी एक अर्ज करायचा होता.
नाईक, अहो तुमचा मान वडीलकीचा, तुम्ही हुकूम करायचा. खानाच्या स्वारीवेळी तुमची चाललेली समशेर अजून पण गाजतीये. बोला नाईक, हुकूम करा.
महाराज, त्यो आपला खंडोजी खोपडा.
खोपडा तो आपला नाही नाईक.
नाही खरंय ते, पण आता त्यो बचावलाय म्हणून.
नाईक, अहो महाराजांकडं वशिला चालत नाही आणि तुम्ही?
नाही, वशिला नव्ह, पर त्याच्या बायकोला म्या बहीण मानलंय. तेव्हा त्याच्या घरादाराची राख रांगोळी होऊन त्याची पोरं बाळं उघडी पडण्यापरीस त्याला जीवदान मिळालं असतं तर.
अहो काय बोलतेसा नाईक, तुमच्या वाणी थोराने असं केल्यावर मग सामान्य माणसांनी काय करायचं हो?
नाईक, तुम्ही आमासनी आदर्श हायसा. लहान तोंडी मोठा घास घेतो, माफी करा, पर स्वराज्याच्या शिस्तीला कवा तडा जात नाही हे तुम्ही बी जाणता.
आता तुम्हीच सांगा नाईक, फांदीवर तुटून पडलेलं फळ किती बी म्हणलं का परत फांदीला जाऊन चिटकीन तर ते होईल होय?
होय की, पर आता त्यो लैल म्हणजे लयच पास्तावलाय. रानावानात लपून दिस काढतोय. त्याच्या पायी त्याची बायका पोरं घरदार मातीला मिळल. ते वाचवा महाराज, त्याला तेवढा पदरात घेऊन जीवदान द्या.
त्याला पदरात घेऊ? नाईक, खंडोजी म्हणजे निखारा. तो निखारा पदरात घेऊन आमचाच पदर आम्ही जाळून घेऊ का काय? त्याच्या पस्तावण्याला आता कुरवाळण्यात काय अर्थ आहे नाही? आमच्याकडून हे होणं नाही.
महाराज, महाराज, आज पावेतो म्या तुमच्या पायाशी काय बी मागितलं नाही. माझी एवढी विनंती मान्य करा. ह्यो माझा अर्ज तेवढा तुमच्या पायाशी रुजू करून घ्या. खंड्या पुन्हा असा चुकायचा नाही. म्या जामीन आहे महाराज, म्या स्वतः जामीन आहे. एकदा, फक्त एकदा त्याला तेवढं जीवनदान द्या.
अहो पर नाईक, तुम्ही जामीन म्हणजे?
नाईक, आम्ही तुमचा शब्द मानतो.
लय लय उपकार झालं महाराज, लय उपकार झालं. मी त्या खंड्याला लागलीच मुजऱ्याला रुजू करतो महाराज.
सदरेवर सगळे अवाक झाले. कोणाकरता कधीही न वाकणारे स्वराज्याचे नियम कान्होजींसाठी लवचिक झाले. कोणाला काहीच समजेना. मात्र महाराजांसमोर बोलायची छाती कोणातच नव्हती. कान्होजींनी लागलीच खंडोजीला महाराजांच्या मुजऱ्याला रुजू केला होता. दिवस भराभर पुढे सरकत होते. असाच एके दिवशी खंडोजी मुजऱ्याला आला. महाराजांच्या सामने आला. सदरेवर बसलेल्या महाराजांना त्याने मुजरा केला.
महाराजांची आणि खंडोजीची नजरानजर झाली आणि महाराजांच्या मनात इतके दिवस दबून बसलेली आग एकदम उसळली. बसल्या जागेवरून महाराज कडाडले.
दगाबाज, पकडा याला.
महाराज, महाराज नाही, मला वाचवा. माफी द्या महाराज, माफी द्या महाराज, माफी द्या.
कपाळाची मडकी बादशाही बाशिंगानं सजवायची हौस बाळगणारे तुम्ही, तुम्हाला माफी द्यावी?
नाही महाराज नाही. तुम्ही सबूत दिलाय नायकासनी, मला जीवदान दिलंय तुम्ही.
खामोश! स्वतःची निष्ठा गनिमाच्या पायी ठेवणाऱ्यांनी इतरांना त्यांच्या शब्दाची जाणीव करून द्यायची नसते. दिल्या शब्दाची इतकी जाण असती तर तुमची पावलं अशी दुश्मनाच्या गोटात पडलीच नसती.
पण राज आदिलशाही फरमान.
फरमान? कान्होजी आणि इतरांच्या घरातही फरमानं धडकली होतीच ना? पण त्यांनी आपली निष्ठा स्वराज्याच्या पायी वाहिली. आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, रणांगणात सर्वस्व झोकून दिलं आणि तुम्ही?
महाराज, महाराज, झाल्या गोष्टीचा आम्हाला लई पस्तावा होतो या.
तुमच्या पश्चातापाच्या अश्रूंनी रयतेच्या मनातला विश्वास परत येईल असं वाटतं तुम्हाला? मावळात स्वराज्याचे अधिकारी म्हणून मिळत असलेला मान सन्मान, सलाम मुजरे आणि त्याहूनही जास्त म्हणजे रयतेचा भरवसा, या साऱ्यावर तुम्ही जळजळीत निखारा ठेवला. रयतेने आता तुम्हाला काय म्हणून मानावं, कोणाचं म्हणून मानावं? तुमच्याकडून नेमकी आशा धरावी तरी कोणती?
महाराज, पुन्हा अशी आगळीक नाही व्हायची.
खंडोजी, रंग बदलत कूस पालटत ते राजकारण. लोकांनी रंग बदलले आणि कूस पालटली तर तो विश्वासघात ठरतो, ती फितुरी ठरते. वेळ कोणतीही आली, कधीही आली तरी आपल्या धन्याची, आपल्या लोकांची साथ देणं महत्वाचं. आणि स्वराज्याचं राजकारण हेच जाणतं. आज पावे तो स्वराज्याच्या राजकारणावर आणि चरित्रावर बोट दाखवायची हिंमत खुद्द आपल्या दुश्मनातही नाही.
महाराज, महाराज, तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. आम्हासनी सारं सारं कबूल आहे. या वक्ताला आम्हाला माफी द्या महाराज.
आपल्याच लोकांच्या विश्वासाची लक्तर वेशीवर खुलेआम टांगून स्वराज्याविरुद्ध, आमच्या विरुद्ध शस्त्र उगारताना हा शहाणपणा कुठं गेला होता खंडोजी? किल्लेदार, त्याचा डावा पाय आणि उजवा हात कलम करा ताबडतोब.
महाराज नाही, वाचवा महाराज, एक डाव माफी द्या महाराज, एक डाव माफी द्या महाराज, एक डाव माफी द्या.
महाराजांनी खंडोजीला केल्याची बातमी वाऱ्याच्या वेगानं कान्होजींच्या कानावर आली. ते थरारले. महाराजांनी शब्द देऊन पण खंडोजीला शास्त करावं. संतापाच्या भरात कान्होजी तसेच महाराजांच्या सदरेवर दाखल झाले. कान्होजी असे येणार हे महाराजांना माहीत होतच. कान्होजींचा संताप लाव्यासारखा उसळत होता.
महाराज,
बोला नाही.
ही कंची रीत म्हणायची? एकीकडं आमासने वचन द्यायचं, शबूत द्यायचा आणि दुसरीकडं खंडोजीचा हातपाय तोडायचं.
नाईक, रागावू नका. अहो, तुमचा मायना वडीलकीचा.
म्हणून आम्हाला दिलेल्या शब्दाला ही किंमत मिळाली वय? आमच्या वडीलकीचा ह्यो मायना वय?
नाईक खंड्या फितूर झाला. खर तर त्याच्या धडाचे चार तुकडे करून चार मार्गी फेकावे हेच योग्य. मात्र तुम्हाला दिलेल्या शब्दापायी त्याला जिवंत ठेवलं, त्याचं घरदार वाचवलं.
पण त्याचा हातपाय तोडलं त्याचं काय?
मग त्याला काहीही शिक्षा न करता मोकळा सोडावा का काय? अशानं शिवशाहीची सलाबत बसेल? तुम्हीच सांगा नाईक. लोक म्हणतील केवळ ओळख वशिल्याच्या शब्दावर इथं कोणत्याही गुन्ह्याला पदरात माफी पडते. मनमानी कारभार केला तर फक्त ओळख वशिला हवा. ही कीड स्वराज्याला आणि राजकारणाला घातक आहे नाही, म्हणूनच आम्ही ती छाटली. ज्या पाय स्वराज्यावर चालून आला तो पाय आणि ज्या हाते तलवार उगारली तो हात आम्ही उडवला. मात्र त्याचा जीव राखला, त्याचं घरदार वाचवलं. आता तुम्हीच सांगा नाईक, आमचं काही चुकलं?
महाराज, नाही नाही, अहो काय बोलताय सा? रागाच्या आणि संतापाच्या भरात आम्ही चुकीचं बोलून बसलोय बघा. मायेच्या येळख्यात कर्तव्याचा इसर पडल्यावानी झालं होतं, पण तुमच्या शब्दांनी भान आलं बघा महाराज.
नाईक, मान मरातब, पदप्रतिष्ठा, किताब आणि हुद्दे येत राहतात, जात राहतात. गेले तरी जिद्दीनं परत मिळवता येतात. मात्र या रयतेच्या, या जनतेच्या मनातला विश्वास एकदा का उडला की तो पुन्हा मिळणं कर्म कठीण. राजकारण जाणतं ते स्वामीनिष्ठा आणि विश्वास. त्याच्या जीवावर राज्याचे आणि राष्ट्राचे इमले उभे राहतात. मात्र एकदा का जर या दोन्ही गोष्टी भंगल्या तर हे इमले कोसळायला वेळ लागत नाही. नाईक, अहो स्वराज्य नवीन आहे. नवीन स्वराज्यात जर अशा गोष्टी घडू लागल्या तर सलाबत कशी बसावी? आणि त्यासाठी हे जरुरीच होतं.
महाराज, समद ध्यानात आलं बघा. छोट्या मोठ्या लोभापायी, हुद्द्यापायी ऐन वक्ताला तोंड फिरवणं म्हणजे स्वार्थच झाला. तो टिकत नाही. स्वार्थाची फळं कधी गोडी नाही द्यायची, ती अशीच छाटली जायची. एकनिष्ठ राहून आपल्या धन्याचा हात बळकट करणं, रयतेच्या विश्वासातून मिळालेल्या पदाचा मान राखणं आणि त्यांचा आदर करून समाजाची, रयतेची सेवा चाकरी करणं, त्यांचं हित जपणं हेच खरं राजकारण. हीच शिवशाहीची बीज आणि ह्योच शिवशाहीचा शिरस्ता.
मंडळानं यावर्षी सादर केलेला देखावा स्वराज्याशी गद्दारी. मंडळाचे संस्थापक श्री विकी पंढरीनाथ चौधरी, अध्यक्ष अखिलेश पांडे, कार्याध्यक्ष गणेश देशमुख, उपाध्यक्ष ओंकार पाटील, खजिनदार किरण चव्हाण, हिशेब तपासणी अनिल तावरे, मनोहर अहिवळे, मिरवणूक प्रमुख अमोल खुडे, बबन गरड, जितेश सहानी, सुजू अण्णा, आकाश चौधरी, अनुराग कोल्हे, किरण पवार, बाल कार्यकर्ते स्वराज चौधरी, शिवांश चौधरी, अंश अहिवळे, राज चौधरी, केतन गरड, रुद्र चौधरी, रियांश कोल्हे, कृषिव पांडे. सर्व वर्गणीदारांचे, हितचिंतकांचे, देणगीदारांचे मंडळ शतशः आभारी आहे. धन्यवाद.